पुण्यात एका भोंदूबाबाने छुप्या ॲपच्या माध्यमातून मोबाईलद्वारे भक्तांच्या कार्यपद्धतीवर नजर ठेवून मोबाईल कॅमेऱ्यातून भक्तांचे खाजगी क्षण नजरेत टिपणाऱ्या भोंदूबाबाला बावधन पोलिसांनी बेड्या ठोकल्या. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं अटक केलेल्या 29 वर्षीय भोंदूबाबाचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध एका 39 वर्षीय व्यक्तीने पुण्यातील बावधन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. भोंदूबाबाच्या या प्रकारामुळे भक्तांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलीस भोंदूबाबाची कसून चौकशी करीत आहेत. पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार या भोंदूबाबाने त्याच्याकडे दिव्य शक्ती असल्याचं भासवत फिर्यादीला अनेक गोष्टी करण्यास भाग पाडले. भोंदूबाबाने फिर्यादीच्या मोबाईलमध्ये एक छुपे ॲप डाउनलोड केले. त्याद्वारे मोबाईलचा ॲक्सेस मिळवला. फिर्यादी आणि त्याच्या जवळच्या सहकाऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्याच्या घटनांवर लक्ष ठेवले. इतकेच नाही तर फिर्यादीला अश्लील कृत्य करण्यास, त्याचबरोबर वारांगणासोबत प्रणयक्रीडा करण्यास भाग पाडले आणि मोबाईल ॲपद्वारे ते पाहिल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. या भोंदूबाबाने आर्थिक फसवणूक केल्याचेही फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादीबरोबरच इतरही अनेकांना या बाबाने अशीच फसवणूक केल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. एअर ड्रॉइड किड ॲपचा वापर करून आरोपी बाबा भक्तांना माझ्याकडे दिव्य शक्ती असल्याचं भासवीत असे. त्यामुळे भक्तांना भुरळ पडली की बाबा आपल्या जाळ्यात त्यांना ओढत असे. तुमचा आकस्मिक मृत्यू होणार अशी भीती दाखवायचा. भक्त घाबरला की त्याला संकटातून बाहेर काढण्याचे वचन द्यायचा. त्यासाठी मंत्रपूजा करण्याचे नाटक करायचा. भक्तांना एकांतात ध्यान करण्यास सांगायचा. त्याचबरोबर भक्तांचा मोबाईल ताब्यात घ्यायचा, त्याचा पासवर्ड विचारायचा. मोबाईलद्वारे air droid kid app download करायचा. या ॲपच्या माध्यमातून तो भक्तांची हेरगिरी करायचा. हे सध्या कोठे आहेत, त्यांनी कोणाचे कपडे घातले आहेत, त्यांनी दिवसभरात काय काय केले आहे, त्यांची इत्यंभूत माहिती तो भक्तांना द्यायचा. त्यामुळे बाबाकडे कोणती तरी मोठी दिव्य शक्ती असल्याचं विश्वास भक्तांना बसायचा. बाबा जे सांगत असे ते भक्त करत असत. त्यांच्यावर भक्तांचा कमालीचा विश्वास बसला होता. एका भक्ताचा मोबाईल सातत्याने गरम होत होता, तेव्हा त्याच्या एका मित्राला त्याने तो दाखवला. या मोबाईलमध्ये एक छुपे ॲप असून त्याच्यावर कोणीतरी पाळ ठेवत असल्याचे मित्राने सांगितले. काही दिवसांपूर्वी आपण केवळ बाबाच्या हातात मोबाईल दिल्याचे त्याला आठवले. त्यांनी इतर भक्तांना सुद्धा त्याची माहिती दिली आणि बाबाचे भिंग फुटले. Bureau report, Zanzavat news, Pune.